नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर काल आम्ही इतके संध्याकाळपर्यंत कॅरेट भरून ठेवले, इतके धावपळ करून करून, पण आज शेवटी भाव कमी झाला थोडासा, तरी 1000 रुपयाने भाव कमी झाला. त्यामुळे आज नाही नेले कांदे. बघू आता कॅरेट आता भरून ठेवलेले आहेत, नेऊ कधीतरी, नेईल तेव्हा सांगेनच तुम्हाला. आपले व्हिडिओ रोजचे चालूच आहे. आणि हे बघा, हे कांदे जे आहेत ते मला उघडे करून द्यायचे. आज इतकं मस्त ऊन पडलेलं आहे. सकाळी सकाळी 10 वाजता पाऊस झाला होता सुरू परत, पण मग थोडासाच आला, त्याच्यानंतर असं ऊन पडलेलं होतं मस्त. आता सगळे कांदे जे आहे ते मस्त वाळू घातले इकडचे, आता तिकडचे बाकी राहिले ते पण वाळू घालायचे. आणि आज आपलं बागाचं पण काम सुरू होतं आहे, जे की आपल्याला टोकरं लावायचे. 2 दिवस पाऊस झाल्यामुळे ड्रीपचं पाणी नाही सोडलं, कारण की पावसामुळे मग माती ओली झाली. आता टोकर खोसायला सोपे जातील. तर बघू आता पुढे काय काय होतं व्हिडिओमध्ये, तुम्ही बघाच. तर हे बघा, आपले जे टोकरं होते ना ते गेले आता बागामध्ये, उभे पण केले. मी तुम्हाला पुढे शेवट दाखवतेच. तर आपण तिकडे बागामध्ये गेलो का मग तुम्हाला मी दाखवेन. तर ते गेले बागामध्ये, नेलेले त्यांना आणि उभे पण केले. तर आम्ही वरती चाललोय, कशासाठी तुम्हाला दाखवते. मनी मग बसली वरती मस्त. तर हे बघा, वरती चालू आहे जांभळाचा पाला तोडायचा, बकरांना टाकायचा आहे. तर कातर आणली तर सगळं तोडूनच घेतो. तर खूप जाड असलेली फांटी पण कातर कापते. तर आता टोकरं लावली, बागाची पण कटिंग होईलच.
नाही हो, हे पाला कट करतो ना बकरांना. जांभळं नाही ना अजून, पुढच्या वर्षी येतील.
ये गवळाला थोडस मारून घ्या रे.
मारलं होतं, आता परत मारावं लागेल. एकदा मारलं होतं ते परत उठलं.
तर बाबा विचारतोय जांभळं तोडतोय का?
हा, झाड चांगलं.
तर लिंबाचं झाड पण मस्त झालंय. तुम्हाला मी सगळ्या बॅक कॅमेऱ्याने वरून व्ह्यू दाखवते.
हे बघा, चालले बकरांसाठी पाला वगैरे घेऊन. आणि हे बघा, मी जेव्हा लहान होती मक्का त्यावेळेस तुम्हाला मी दाखवला होता व्ह्यू. आता सगळे पिकं जे आहे मोठे मोठे झाले. बघा, इकडनं आपली सोयाबीन, तिकडे परत मक्का आहे आणि त्याच्या पुढे आहे द्राक्षाचा बाग, पुढे ते घर दिसतंय त्या साईडला. आणि इकडनं हे बघा, आपल्या शेजारी जे मका आहे त्याच्या शेजारी एक परत गोठा तयार झालेला आहे. त्यांनी गोठा तिथं बांधलेला आहे मंदिराच्या समोर आहे. समोर विहीर पण आहे त्यांची तिथेच गोठे. तर त्यांच्या गाई वगैरे पण येथीलच आता बांधलं आहे म्हटल्यानंतर, तर अजून त्याला खाली सिमेंट कॉन्क्रीट वगैरे करायचं बाकी आहे. तर हे बघा, या बाजूनी जे आहे मक्काचे इकडे लावलेले ते वांगे, हे बघा समोर दिसतंय ते पूर्ण हिरवे हिरवे ते वांगे. ते बघा बाबा गेले, तर बाबा तिकडे बाबांचं डाळिंब आहे, ते लिंब दिसतंय बघा इकडे, त्या लिंबाच्या पुढे त्यांचं पण डाळिंब आहे. तर त्यांचे डाळिंबाला लावून भरपूर दिवस झालेले आहेत, 7 ते 8 वर्ष झालेले असतील. आणि इथून आपले पेरूचे वगैरे झाडं दिसते. हे बघा इकडे मागे नारळीचे झाड. तर चला आता बागात पण जायचंय. तर हे बघा आलो आम्ही बागामध्ये, झालंय टोकरांचं सगळं काम करून. तर मी तुम्हाला बॅक कॅमेरे दाखवते, आता वेळ झाला ना, तर मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते.
तर मित्रांनो नमस्कार. ज्या पद्धतीने तुम्हाला सांगितलं होतं का बागाला टोकर लावायचे, तर हे बघा पूर्ण टोकर आपले लावायचे झाले आज कंप्लीट. तर आता बघा कसं दिसतंय. आणि आता झाडाची याच्यानंतर दुसरी जी प्रोसेस आहे ती झाडाची कटिंग आहे. तर झाडं तुम्ही जर बघितलं तर बघा आता इथं टोकर आलेलं आहे आणि झाड ही असं पूर्णपणे हे झालेलं आहे. आता ज्यावेळेस कटिंग करू त्यावेळेस मी तुम्हाला सांगेल काय आपल्याला.
हे बघा आम्ही 1-2 झाडांची कटिंग केलेली होती, तर ते बांधायचे राहिले,
तर एक चालू चालू एक दोन झाडाची कटिंग केली होती, पण त्याच्यात अजून थोडेफार बदल वरतील. आपल्याला सिंगल खोड पद्धतीनं आपण डाळिंब धरणार आहे. तर आता हे झाड जे कट झालं आहे तर ते या अशा पद्धतीने इथं बांधल्या जाईल, जेणेकरून त्याला आधार येईल.
बांधले जाईल.
आणि इथून पुढं मग झाडाची कट करून आपण त्याला साईज वगैरे गोल वगैरे त्या पद्धतीने घेऊ. दुसरी गोष्ट मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितली की ज्या चुका आपल्याकडून झाल्या तर तुमच्याकडून होऊ नये म्हणून तुम्हाला मी सांगतो. हे बघा मल्चिंग पेपर इथं जर असता तर मध्ये आपण रोटर वगैरे मारली होती, तर मल्चिंग पेपर
हे बघा मध्ये अजिबात गवत वगैरे राहिले.
मध्ये गवत वगैरे नाही आहे, पण याच्यावर जर मल्चिंग पेपर असतं तर मध्ये याच्यावरती पण गवत नसतं. आता हा खर्च जो आहे याचा गवत काढायचा तर हा एक्स्ट्रा जातो, त्याच्यामुळे मल्चिंग पेपर नक्की टाका. ज्यावेळेस झाड 1.5 वर्ष 1.5 वर्षाचं होईल त्याच्यानंतर आपल्याला मधलं गबळ वगैरे म्हणजे पूर्णपणे काढायची गरज नाही, ते बागामध्ये पाहिजेच, त्याचे भरपूर सारे फायदे. पण मग जोपर्यंत झाडं लहान आहे तोपर्यंत आपल्याला गबळ काढणं गरजेचंच आहे, कारण की झाडं लहान असल्यामुळं गबळ ज्यावेळेस त्याच्या आजूबाजूनी गोळा होतं तर त्याच्यावरती बाकीचे जे बुरशी नाशक म्हणायचे किड वगैरे किंवा ते तेलकट वगैरे,
आणि झाड वर करून निंदायला पण काटे वगैरे भरतात, त्यामुळे मग
जे तेलकट जे किड वगैरे ते ते झाडांना लागतं. त्याच्यामुळं सुरुवातीला नंतर ज्यावेळेस झाड मोठं होतं त्यावेळेस गबळ आपल्याला लागतं, ते गबळच मल्चिंगचं काम करतं, जमिनीला वापसा कंडिशन पण तेच ठेवतं. तर आता ज्यावेळेस आपण कटिंग करतो त्यावेळेस तुम्हाला नक्कीच सांगू. आणि दुसरी गोष्ट, अशाच पद्धतीने शेतीमध्ये वेगवेगळे प्रयोग करा, जेणेकरून, कारण की बदलत्या काळानुसार आता या गोष्टी खूप गरजेच्या आहे. कारण की पारंपरिक जी शेती होती किंवा जर आता तुम्ही कांद्यांचंच बघितलं तर कांद्यांचं काय झालं की उत्पन्न कमी झालं मागच्या वर्षी, त्याच्यामुळे कांद्यांना चांगला भाव भेटला. त्याच्यामुळे नवीन नवीन प्रयोग करत चाला, कारण की ज्या गोष्टीचं उत्पन्न जास्त होतं मार्केटमध्ये तर नक्कीच तिला भाव कमी होतो. आता टमाट्याचं बघा, सुरुवातीला 500, 600, 700 रुपये कॅरेट होतं. आता जसे टमाटे चालू झाले सगळ्यांचे तर परत मार्केट थोडं रिव्हर्स झालं. तर अशा पद्धतीने आपण नवीन नवीन प्रयोग करणं गरजेचं आहे,
याच्यातून नाही तर त्याच्यातून.
त्याच्यातून कुठून ना कुठून भेटतं. आणि फळबागाचं असं आहे की 10 वर्षाची याची व्हॅलिडिटी, तर 10 वर्षात आपले एक 2-3 वर्ष जरी आपल्याला चांगली सापडली तर आपली सगळी कसर ह्याच्यात निघून जाते. आणि तो खर्च आहे, जरी भाव कमी असला तरी तो खर्च आपला 100% याच्यातून निघतो. त्याच्यामुळे याच्यामध्ये घाबरायचं काही काम नाही आहे. आपण बाकीच्या शेतीमध्ये भरपूर कष्ट करतो किंवा भरपूर लक्ष देतो, त्याच पद्धतीने याच्यात पण चांगल्या पद्धतीने लक्ष द्यायचं आहे, कष्ट करायचे, तर नक्की याचा फायदा होणार आहे. तर आपण आता तुम्हाला ज्या पद्धतीने सांगितलं शेती, त्याच्यानंतर आता बाग आणि दिवाळीपासून शेळीपालन, या तिन्ही गोष्टी आपण करणार आहे. शेळ्यांचं सुद्धा बघा, गावामध्ये तुम्हाला पण तुमच्या गावाच्या आजूबाजूला तुम्हाला फार्म वगैरे कमी दिसतं किंवा भरपूर ठिकाणी हा विषयच नाही आहे, त्याच्यामुळे त्याची मार्केट व्हॅलिडिटी खूप जास्त आहे. तर हा खूप मोठा चान्स आहे शेतकऱ्याला की त्याचं मार्केटमध्ये येण्याचा शेळीपालनाच्या, तर त्याच्याकडे नक्की लक्ष द्या. अजून एक 4-5 वर्षात लाँग टाईमचा विचार केला तर मटणाचा जो दर आहे तो दिवसेंदिवस वाढतच चालला आहे. तर नक्की अजून एक 4-5 वर्षानंतर आज 650 रुपये किलो ते 1000 रुपये किलोपर्यंत जाईल. आणि जे बकरं आहे त्यांची खूप सारी कमतरता आहे, कारण की बाहेरच्या देशामध्ये पण ते एक्सपोर्ट होत आहे चांगल्या पद्धतीने आपल्याकडचे बकरं, त्याच्यामुळे तो खूप मोठा चान्स आहे. आजच चालू करा, नक्कीच पुढे जाऊन त्याचा आपल्याला फायदा होणार आहे. त्याच्यातल्या ज्या बारीक सारीक गोष्टी त्या आपण ज्यावेळेस चालू करू दिवाळीपासून त्यावेळेस तुमच्यासोबत नक्की शेअर करू, जेणेकरून त्याचा फायदा तुम्हाला पण होईल. तर बघा, अशा पद्धतीने शेतीत नवीन नवीन प्रयोग करणं खूप गरजेचं झालं आहे.